यवतमाळ आगार यवतमाळ आगारामधून मांडवीकरिता मी कामगिरी घेऊन आलेलो आहे. इथं कुठलीही व्यवस्था नाही आहे. नाही आमच्या पिण्या पा पिण्याच्या पाण्याची सोय, नाही कुठली झोपाची सोय, नाही राहायची व्यवस्था. आमच्या रापमचे बस सगळ्या बाहेर राहतात. इथं कुठलीही व्यवस्था नसून आम्हाला व्यवहार असं दिवसा काढून आम्ही इथं कामगिरी करून राहिलो. तरी गाववाल्याला एकच विनंती आहे ग्रामपंचायतला की आमच्या या आगारामध्ये, या डेपोमध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याची व्यवस्था करावी आणि आमची काहीतरी झोपण्याची व्यवस्था करावी, ही माझी विनंती आहे. एवढे बोलून मी माझे शब्द संपवितो.
नाही, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. जर समजा मागं समजा दोन्ही बसेस बंद झाल्या होत्या, जर आता आणखीन समजा बसेस जर बंद जर झाल्या तर समजा गावातील नागरिक आणि आजूबाजूच्या खेड्याचे नागरिक मग मग कोण त्यांना काही पर्याय नाही जाण्याकरता. तरी ग्रामपंचायतनं या गोष्टीची दखल घेऊन काय या म्हणजे बसस्टँडमध्ये सी सी कॅमेरे बसवा आणि सर्व त्या त्या रूममध्ये साफ करून त्यांनी त्यांची झोपण्याची आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावं, एवढीच आमची हात जोडून नम्र विनंती आहे.
हां, मी अरविंद मेश्राम, वाहक, बडनेरा आगार. आमची बस <clears throat> Amravati ते मांडवी इथे मुक्कामी असतात, पण इथे कोणतीही सोय नाही, झोपण्याची सोय नाही आणि राहण्याची काही सोय नाही.
कुठलीही व्यवस्था
इथे गाडीची पण सुरक्षा नाही. मागे यापूर्वी गाडीचं डिझेल चोरी गेलं होतं, तर ती पण इथे कमीत कमी ग्रामपंचायतने C C T V camera लावण्याची जबाबदारी घ्यावी आणि गाडीची सुरक्षा आणि आमची पण सुरक्षा महत्त्वाची आहे. इथे आजूबाजूला सगळा गवत वाढलेलं आहे, म्हणजे का.
घाण परिस्थिती.
मी बी एस राठोड, अमरावती आगार चालक. आज अमरावती ते मांडवी ही कामगिरी घेऊन आलेलो आहे घेऊन आलेलो आहे आणि इथे कसलीही आता एक तर थंडीचे दिवस आहेत, ना झोपायची व्यवस्था आहे किंवा ना बाथरूमची व्यवस्था आहे किंवा ना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, ना कुठल्या पाण्या म्हणजे वापरण्याच्या पाण्याची सुद्धा व्यवस्था आहे. तरी आमची एकच मागणी आहे की इथं आमची ती व्यवस्था करून देण्यात यावी, कारण आम्ही पण मानव आहे, आम्हाला पण जीव आहे, आमची पण काहीतरी कदर कुठंतरी झाली पाहिजे, कारण दिवसभर व- गाडी चालवून आम्हाला पण काहीतरी विश्रांती ती मिळाली पाहिजे, एवढी आमची मागणी आहे.